नमस्कार मित्रांनो, मी हेमंत देसाई. पुण्याहून मी आता मुंबईला आलोय आणि मुंबईतून आपल्याशी बोलतोय. आज मुंबईत मी काही ठिकाणी फिरलो, एकूण माहोल पाहिला मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांचा. आणि आता फार दिवस उरले नाहीयेत मतदानाला आणि नंतर निकालांना. पण एक एक नवीन नवीन गोष्टी समोर येत आहेत आणि त्या धक्कादायकरित्या समोर येत आहेत. काही धक्कादायक गोष्टी होत आहेत. त्यातली एक गोष्ट म्हणजे मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षांच्या कार्य पक्षाच्या कार्यकर्त्यांनीच आपला मित्र पक्ष म्हणजे शिंदे सेना त्यांच्या विरोधात पन्नास खोके एकदम ओके, पन्नास खोके एकदम ओके अशा घोषणा दिल्या. आता भाजपच्या कार्यकर्त्यांनी या घोषणा दिल्या. ज्यावेळी उद्धव ठाकरे यांचे पक्षाचे लोक किंवा शरद पवार गटाचे किंवा काँग्रेसचे लोक या घोषणा देत होते तेव्हा या मंडळींना राग येत होता. सुरुवातीला जेव्हा घोषणा दिल्या जात होत्या तेव्हा तोंड फिरवून किंवा तोंड लपवून पळून चालले होते शिंदे सेनेचे लोक. त्याच्यानंतर त्याच पक्षाच्या काही लोकांनी आम्हाला पैसे मिळाल्याची प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष कबुली दिली. जसजसा काळ जाऊ लागला तस तसं काय घडायला लागलं की EknathShinde मुख्यमंत्री बनल्यानंतर शिंदे सेनेच्या लोकांना चेव चढायला लागला, थोडासा उन्मत्तपणा त्यांचा वाढायला लागला आणि कोणी अशी घोषणा दिली तर त्यांना दमबाजी करणं, काही जणांना ढकलणं, काही जणांना मारणं असे सुद्धा प्रकार घडले. पण आज भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्या आज म्हणजे अलीकडे हे केल्यामुळे यांची पूर्णपणे शोभा झालेली आहे. शोभा झाली म्हणजे लाज पुन्हा एकदा चव्हाट्यावरती आली आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणली. आता पन्नास खोके एकदम ओके ही जर घोषणा भाजपचेच कार्यकर्ते देत असतील आपल्या मित्रपक्षाच्या विरोधात तर मग त्यांच्या मांडीला मांडी लावून ते बसले का, हा प्रश्न उद्भवतो. पण भारतीय जनता पक्षाला कुठल्याही परिस्थितीत सत्ता हवी आहे. आम्ही जर नसतो, आम्ही जर गद्दारी केली नसती तर तुमचं स आम्ही तुम्हाला सत्तेत बसताच आलं नसतं असं संजय शिरसाट म्हणाले. त्यांनी गद्दारी हा शब्द वापरला नाही, ते उठाव असा शब्द वापरतात. पण एकनाथ शिंदेनी जर बंड केलं नसतं तर DevendraFadnavis आणि त्यांच्या पक्षाला सत्तेत येताच आलं नसतं आणि तुम्हाला हातपाय आपटत बसावं लागलं असतं असं संजय शिरसाट त्यांना म्हणाले.
आता पन्नास खोके देऊन हे बंड केलं का उठाव केलं हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे. सगळ्यांना माहिती नेमकं काय झालं. आणि राज ठाकरेंनी तर सांगितलं एकेका आमदाराला पन्नास कोटी म्हणजे चाळीस पन्नास इंटू चाळीस म्हणजे दोन हजार कोटी रुपयांचा हा व्यवहार झाला असावा असा असा काय अंदाज राज ठाकरेंनीच व्यक्त केला. आणि उद्धव ठाकरेंनी तर सांगितलं की मुंबई महापालिकेत ॲडव्हान्स मोबिलायझेशनच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्टर्सना जे कामं दिली त्यांच्याकडनं जे ॲडव्हान्सेस घेतले आणि त्याच्यातल्या काही रकमा या लोकांनी आपल्याकडे घेतल्या असा संशय आहे. शिंदे सेनेच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये तिडीक आहे, संशय आहे, ते खोकेवाले आहेत याबद्दल बहुसंख्य लोकांना हा आरोप खरा आहे असं वाटतं. प्रश्न भाजपचा आहे. भाजपला बाळासाहेब ठाकरे गमतीने कमळाबाई म्हणायचे आणि भाजपच्या ढोंगबाजीवर वेळोवेळी बाळासाहेब ठाकरांनी ठाकरेंनी होय बाळासाहेब ठाकरे यांनी अक्षरशः हंटरनी त्यांच्या त्यांची पाठ सोलून काढली अनेकदा. लोकांच्या लक्षात नाही पण त्यांनी केली, सोलून काढलेली आणि त्यांची ढोंगबाजी उघडकीस सुद्धा आणलेली वेळोवेळी. आणि आज उद्धव ठाकरे, राज ठाकरे तेच करतात. आता badlapur मध्ये दोन चिमुकल्या मुलींवरती अत्याचार झाल्यानंतर उभा महाराष्ट्र पेटून उठला, संताप झाला, निदर्शनं झाली तिथे. आणि जेव्हा निदर्शनं करण्यात आली तेव्हा त्या निदर्शकांना बाहेरून आणण्यात आलेला आहे अशा प्रकारचा प्रचार, अशा प्रकारचा बोगस प्रचार भाजपने सुरू केला. कारण ज्या संस्थेमध्ये, शिक्षण संस्थेमध्ये, ज्या शाळेत ही घटना घडली ती भाजपवाल्यांची, संघवाल्यांची शाळा होती आणि त्याचा जो तुषार आपटे होता, जो जो सह आरोपी आहे या अत्यंत विकृत प्रकरणामधला, या विकृत माणसाला स्वीकृत सदस्य म्हणून भाजपने मान्यता दिली. त्या स्वीकृत सदस्य त्या ambarnathच्या नगरपालिकेत मध्ये, badlapurच्या नगरपालिकेत घेतलं. आणि मग हे जेव्हा बाहेर आलं तेव्हा सगळ्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा संतापाची लाट पसरली. हा जो तुषार आपटे आहे, जो तोंड लपून इतके दिवस पळून चाललेला होता, तो संघवाला आहे, तो भाजपवाला आहे. एकीकडे बेटी बचाव म्हणायचं, बेटी पढाओ, आणि दुसरीकडे काय या गोष्टी चालल्यात बघा. यांच्याच नेत्यांकडनं, कार्यकर्त्यांकडनं अनेक गोष्टी होतात. आणि आता जेव्हा बोंबाबोंब झाली याची, तेव्हा त्याला राजीनामा द्यायला सांगण्यात आलं. रवींद्र चव्हाण, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी. हे जर महाविकास आघाडीमधल्या कुठल्या पक्षाकडून किंवा कार्यकर्त्याकडून झालं असतं तर यांनी काय केलं असतं बघा.
हे इतके ढोंगबाजी ढोंगबाजी करतात, हे भोंदू बाबाच आहेत हे सगळे. आणि तुम्हाला सांगतो, हा आता तुषार आपटे माझे एक मित्र आहेत, त्यांनी अनंत खेळकर म्हणून कवी आहेत, त्यांनी एक कविता केली, तुषार उडत नाहीत. हा तुषार आपटे आहे जो स्वीकृत सदस्य, सह आरोपी या चिमुकल्यांवरच्या badlapur प्रकरणातला सह आरोपी. तुषार उडत नाहीत येथे उडतोय चिखल, आपटेल बरं तोंडावर घ्या लगेच दखल. विकृताला स्वीकृत केले हा बदला तुमचा सूर, आठवत नाही का हो तो आसवांचा पूर? आठवते का तुम्हाला किती झाला होता थरार? गुन्हा नव्हता केला तर का झाला होता फरार? कुणी म्हणेल आरोप अजून झाले नाही सिद्ध, पण निर्दोष झाल्याशिवाय कोणी कसा होईल शुद्ध? कोवळ्या जीवावरचे लैंगिक अत्याचार विसरू नका, सत्तेच्या लालसेपोटी लालसेपोटी एवढेही घसरू नका. बघा किती दाहक वास्तव या कवितेमध्ये खेळकर यांनी मांडलेलं आहे. कवीने कोरडे ओढलेले आहेत अक्षरशः. आणि भा भाजपच्या भोंदूगिरीचाही एक बुरखा टाराटारा फाडला गेलेला आहे या प्रकरणाच्या निमित्तानं. जो भारतीय जनता पक्ष संग्राम पाटील, डॉक्टर संग्राम पाटील जे परदेशात असतात आणि अनेकदा मोदी सरकार, महाराष्ट्रातल्या महायुती सरकारवरती टीका करतात, त्यांना भारतात आल्याबरोबर, मुंबईत आल्याबरोबर लगेच त्यांची चौकशी ताब्यात घेतलं. काय चाललंय हे? ही काय लोकशाही आहे की काय? लोकशाही नाही आहे, लोकशाही नाहीच आहे ही. ही हुकुमशाही आहे का? कोणी टीकाच करायची नाही आणि त्यांच्यावरती एक प्रकार दडपण आणण्याचा प्रयत्न करायचा. पण डॉक्टर संग्राम पाटील याला घाबरणार नाहीयेत, हे तुम्हाला सांगतो. आता badlapurचा विषय म्हणून तुम्हाला सांगतो. हा badlapurचा विषय जसा आहे तसेच अनेक यांचे लोक जे आहेत, तुम्हाला आठवत असेल की उत्तरेतच, माझ्या आठवणीप्रमाणे मध्य प्रदेशातच भारतीय जनता पक्षाचा एक नेता रस्त्यावर एका महिलेबरोबर गलिच्छ व्यवहार करत होता भर रस्त्यामध्ये. ही ही यांची संस्कृती आहे? हे असले लोक धंदे करायचे? किंवा तो राम रहीम ज्याच्यावरती अनेक आरोप आहेत, तुरुंगात होता तो, आहेच म्हणजे तो, स्त्रियांवरचे अत्याचार, त्याला बरोबर निवडणुकांच्या वेळी त्याला बाहेर काढलं जातं, पॅरोल मिळतं त्याला. हा भारतीय जनता पक्षाचा भारतीय जनता पक्षाच्या कृपेने सुटतो, कारण त्याचे भक्त जे आहेत ना ते मतदार आहेत आणि त्या भक्तांना बरं वाटतं की राम रहीम बाहेर आला आणि मग भक्त आणखीन प्रचार करतात. आसाराम बापूचं तसंच केलं जातं, वेळोवेळी त्याला पॅरोल मिळतो. हे कसं काय होतं ते? भारतीय जनता पक्षाची कृपा कशी होते बघा. त्यांना महिलांशी काही देणे घेणे नाही, काहीही देणे घेणे नाही. नाहीतर कुलदीप सेंगर ज्यांनी बलात्कार केला भारतीय जनता पक्षाचा नेता उत्तर प्रदेशमध्ये, आणि त्यानंतर त्यांनी त्या वडिलांना वडिलांचा बळी गेला त्याच्यात, त्या मुलीवरती अत्याचार झाला, ऍक्सिडेंट घडवला या लोकांनी, म्हणजे या आरोपींनी त्या मुलीच्या कुटुंबियांचा भयंकर प्रकार केले, म्हणजे निर्लज्ज, नादान, नीच माणसं आहेत. आणि तो भाजपचा नेता, आणि त्याला जामिनावरती त्याची सुटका झाल्यानंतर सत्कार केला. जसं बिल्किस बानोच्या आरोपींची सुटका झाली आणि मग त्यांचा सत्कार केला या मंडळींनी. अनेक गोष्टी तुम्हाला सांगतो. जसं हा तुषार आपटे आहे, आणि तुषार आपटेच्या प्रकरणात तुम्हाला सांगतो, अक्षय शिंदे जो होता, जो एक आरोपी, त्याचा एन्काउंटर केला. मी त्या का एन्काउंटर झाला आता लोकांना संशय आहे की अक्षय शिंदेचा आरोपी असेलच, त्याला तर एन्काउंटर झाला किंवा तो मेला म्हणून कोणाला दुःख नाही, पण त्याला व्यवस्थित न्यायालयीन प्रक्रिया होऊन शिक्षा व्हायला पाहिजे. पण या लोकांनी काय केलं, अरे या अक्षय शिंदेला एन्काउंटर झाला म्हणून यांना दुःख झाले अनेक म्हणजे विरोधी पक्षा पक्षांना अजिबात नव्हतं तसं. अक्षय शिंदेनी हे आपटे किंवा अन्य लोकांचा भांडा फोडू नये म्हणून त्यांचा एन्काउंटर झाला का असा संशय होता. म्हणजे या अत्याचार प्रकरणात संस्थेमधले अन्य कोण दोषी होते का, चालक चालकांमध्ये कोणी दोषी होते का, हे बघणं आवश्यक होतं. पण त्याचा एन्काउंटर झाल्यानंतर प्रकरणावरतीच पडदा पडला, चर्चा थांबली. हे या भाजपची लबाडी हे लक्षात घ्या. भोपाळमध्ये भाजपच्या एका जिल्हा प्रभारी मनीष नायक म्हणून पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, अल्पवयीन मुलीवर त्यांनी बलात्कार केला. भाजपचे केंद्रीय मंत्री, नागरी वाहतूक मंत्री होते शहानवाज हुसेन, दोन हजार अठरा मध्ये त्यांच्या विरुद्ध महिलेवरती बलात्कार केल्याचा आरोप होता. एफ आय आर झाला नाही, शेवटी कोर्टाला फटकारावं लागलं दिल्ली पोलिसांना एफ आय आर करा म्हणून. संजय राठोडचं आपल्याला माहितीच आहे प्रकरण. फडणवीस कसं म्हणत आहे की कसा हा मंत्रिमंडळात कसा उद्धव ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंनी काढला पण यांनी घेतला त्याला. ही यांची ढोंगबाजी आहे. आता काहीच बोलत नाहीत. आणि त्या एक ताई आहेत, नाटकी ताई, भुवया उडवत बोलणाऱ्या, त्या त्याच्याबद्दल काहीच बोलत नाही. असे हे अत्यंत लबाड लोक आहेत, कारस्थानी लोक आहेत. भाजपचा खासदार निहालचंद, त्याच्यावरती आरोप होते, पण निवडणुकीत त्याची मदत होईल म्हणून स्मृती इराणींनी त्याला क्लीन चिट देण्याची व्यवस्था केली. स्वामी चिन्मयानंद भाजपचा, त्या त्या त्याला वाचवण्याचा प्रयत्न झाला पक्षाकडून किंवा पक्षाच्या नेत्याकडून, उत्तर भारत योगी आदित्यनाथांकडून, पण त्याला पुढे त्याच्यावरती कारवाई करणं भाग पडलं, कारण सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप केला. दिल्लीमध्ये विजय जॉली हे भाजपचे माजी आमदार, त्यांनी त्यांच्यावरती फार्म हाऊसमध्ये नेऊन कोणाला तरी बलात्कार केल्याचा आरोप होता.
हे भाजपचे माजी आमदार दिल्लीमध्ये. गुजरातमध्ये कच्छमध्ये गँगरेप झाला, त्यामध्ये चार भाजपचे नेते सापडले. पंजाबमध्ये अशोक तनेजा जे भाजपचे नेते, त्यांनी स्वतःच्या मुलीवर आठ वर्ष बलात्कार केला. कथुआमध्ये तुम्हाला माहिती आहे, जम्मू काश्मीरमध्ये मोठं गाजलं होतं प्रकरण, आठ वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, त्याच्यामध्ये भाजपचे लोक गुंतले होते, काही आमदार गुंतला होता. आणि त्यानंतर ज्यांना अटक झाली त्यांच्या बाजूनी एक मोर्चा निघाला होता, त्यामध्ये भाजप भाजपने मोर्चा काढला होता, म्हणजे जे आरोपी आहेत त्यांना त्यांना वाचवा म्हणून. नंतर भाजपच्याच नगरसेविका नीला सोन्स यांनी माजी आमदार म्हणजे महाराष्ट्रात नरेंद्र मेहता यांच्यावरती आरोप केलेले होते, हे तुम्हाला लक्षात सांगू. वरिष्ठांपर्यंत आरोप केले, दखल घेतली गेली नाही. भाजप भाजपमधली अंतर्गत गोष्ट आहे, म्हणजे भाजपच्याच आमदारावर त्यांच्याच कार्यकर्ते नगरसेविकांनी आरोप केले. नंतर विधिमंडळात मग गोंधळ झाल्यावरती मग ते दखल घ्यायला लागले. आता हे सगळं तुम्हाला सांगेल. आता परवा परवा नाही कालच एका चॅनलवर AmitSatam भाजपचे मुंबईचे प्रदेशाध्यक्ष त्यांची मुलाखत झाली आणि त्यांची अक्षरशः भंबेरी उडाली. एबीपी माझाच्या कट्ट्यावरती ते आल्या होत्या, ते आले होते आणि सगळ्यांनी इतकं त्यांना अडचणीत प्रश्न विचारले आणि त्याच्याबद्दल त्या पत्रकारांचं मी अभिनंदन केलं. आणि त्यांना विचारलं त्या badlapur प्रकरणात नाही मी मला मी मी मुंबईचाच अध्यक्ष, मला माहिती घ्यायला लागेल असं ते म्हणाले आणि सटकायचा प्रयत्न केला त्यांनी. नंतर ते काय म्हणाले की लोकांनी विचारलं की सुधाकर बडगुजर नाशिकचा, ज्याचा दाऊदशी किंवा काय गुंडांशी कोण तिथला आहे, दाऊदचा कोण पंटर, त्याच्याबरोबर नाचतोय वगैरे, म्हणून नितेश राणेंपासून सगळेजण बोंबा बोंब करत होते, देवेंद्र फडणवीसांपासून सगळेजण, त्याला घेतला पक्षात आणि नवाब मलिक यांच्या विरोधात बोंब मारतात ते अजितदादा राष्ट्रवादी गटाचे, ते जर मुख्य असतील मुंबईचे तर आम्ही त्यांच्याबरोबर जाणार नाही असं भाजपने पवित्रा घेतला आणि तसं त्यांनी केलं. मग लोकांनी विचारलं या पत्रकारांनी एबीपी माझा की नवाब मलिक आणि नवाब मलिकांवरती जर अंडरवर्ल्डशी संबंध, त्यांच्याशी व्यवहार केल्याचा आरोप होता, तर मग बडगुजर कोण आहे? नाही मग ते काय त्यांनी युक्तिवाद केला की यांचं कागदावरती सगळे कागदपत्र सापडलीत म्हणे आणि बडगुजरची ती सापडली नाही. अरे पण बडगुजर जेव्हा शिवसेनेत होता उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षात, तेव्हा तो नालायक होता असं भाजपवाले म्हणत होते. मग ते काय म्हणत होते, कागदपत्र कुठे होती ती? तेव्हा नाही म्हणाले ते, आता म्हणायला लागले. म्हणजे किती लबाड आहे. दुसऱ्या पक्षात एखादा असेल त्याच्यावर आरोप करायचे, तो आपल्याकडे आल्यावरती त्याचे आरोप, त्याला आरोप मुक्त करायचे, त्याला आरोप मुक्त करायचं आणि त्याचा उपयोग करून घ्यायचा.
त्याला ते, त्या, त्यांच्या घरात तिकीटं दिलेली आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. ambarnath मध्ये या मंडळींनी काय केलं, काँग्रेसमधले बारा लोक घेतले सत्तेसाठी भाजपने आपल्याकडे, पदरी पडलं, पवित्र झालं. आता हा जनादेशाचा अपमान नाही? काँग्रेस तुमचा शत्रू आहे भाजपचा, आणि तुम्हाला काँग्रेसशी लढण्यासाठी म्हणून लोकांनी मतं दिलेत. हे काय म्हणत की उद्धव ठाकरेंनी जनादेशाचा अपमान केला काँग्रेस बरोबर जाऊन आमच्याशी युती असताना, मग आता हे काय, म्हणजे इतरांनी केलं तर कॅरेक्टर ढिला आहे आणि तुम्ही केलं तर लक्षात घ्या किती दुतोंडी लोक आहेत हे, कसे बदमाश लोक आहेत हे लक्षात घ्या. मी अनेक उदाहरणं तुम्हाला आत्ता सांगितलेली आहेत. आणि अंबादास दानवेंनी तर म्हटले की हे दुतोंडी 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 गांडूळ आहे भाजप म्हणजे, खंड सणसणीत टीका केली त्यांनी. आता RahulNarwekar त्यांनी अपक्ष उमेदवार तेजा पवारांच्या पतीला बंगल्यावर बोलून त्यांना बीएमसीचं त्या तुम्हाला टेंडर देतो, रोख रक्कम देतो असा आमिष दाखवल्याचा आरोप खुद्द अंबादास दानवे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नेते, आक्रमक नेते त्यांनी केलेला आहे. आणि RahulNarwekar यांच्यावरती उद्धव ठाकरेंनी आरोप केलेला आहे. हे लोक लोकशाही संविधान याच्या गप्पा मारतात. एक मोठं सत्र भरवलं होतं, त्याला ओम बिर्ला आले होते काही महिन्यांपूर्वी, आणि लोकशाहीच्या मोठमोठ्या गप्पा राहुल नार्वेकरांनी मारल्या. आणि हे यांचा प्रत्यक्ष व्यवहार कसा आहे बघा. तिथे एका कोणा ते haribhaurathod यांना धमकावलं जात होतं असाही आरोप आहे राहुल नार्वेकरांच्यावर. आणि हे लोकांना शिकवणार काय काय करायचं आणि काय नाही. आता अकोल्यामध्ये यांनी एम I am वरती युती केली, ते बोंबाबोंब झाल्यावरती मग फडणवीस म्हणाले की आम्ही खपवून घेणार नाही. अरे पण तुमचे कार्यकर्ते तयार कसे आहेत, त्यांनी केली कशी युती मुळात? आणि तुमचं आणि एम I एमचं आतून सख्य आहे हे लोकांना माहिती आहे. म्हणून अतुल सावे हे ना जलील, जे imtiyazjaleel, ते काय म्हणाले की अतुल सावे जे भाजपचे म्हणजे मंत्री आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमधले नेते आहेत, अतुल सावेला एकेरीत बोलून ते म्हणाले की मी औ-, औरंगाबादच म्हणणार, मी छत्रपती संभाजीनगर म्हणणार नाही, आम्ही म्हणणारच नाही असं. आता हे का विधान केले त्यांनी वक्तव्य आता निवडणुकीच्या वेळी, की याच्यामुळे काय होईल की मुस्लिम वोट आहे ते आपल्याला मिळावं, म्हणजे आपल्याला मिळावं. आणि अतुल सावे म्हणतील की छान आहे, म्हणजे ते काँग्रेसला जाणारी मतं इकडे जातील किंवा उद्धव ठाकरेंना जाणारी मतं इकडे जावीत, म्हणून मुद्दामून त्यांनी केलेले आहे. आणि लोक अगदी भाबडी आहेत, लोकांना काय वाटतं अरे वा हा असा म्हणतोय, मग अतुल सावे आता ऐकणार नाही, भाजप टीका करणार त्यांच्यावरती.
अचानक कसं ते म्हणाले औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगरहून आता किती काळ लोटला, अचानक स्टेटमेंट का केलं ते? हे या की मतांची विभागणी करण्यासाठी भाजपच्या सोयीच्या पद्धतीने हा त्या हे हा हे त्याच्या मागचं षडयंत्र आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आता अजून एक तुम्हाला सांगतो की अन्नामलई हे जे भाजपचे तामिळनाडूमधले एक नेते आहेत, ते वादग्रस्त विधानं करण्याबद्दल प्रसिद्ध आहेत. त्यामुळे त्यांना तिकडच्या प्रते प्रांताध्यक्षपदावरून बाजूला करण्यात आलं. याचा अर्थ पक्षामधनं त्यांचं स्थान कमी केलं असं नाही. ते इथे येऊन म्हणतायत की मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर आहे, मुंबई केवळ महाराष्ट्राचं नाही म्हणून. भाजपचा नेता इथे येऊन अशी बडबड करतोय बघा, हे यांना धाडस कसं होऊ शकतं? मग मुंबई ही महाराष्ट्राची नाहीच आहे, त्यांना वाटतंय की महाराष्ट्राची सगळ्या देशाची आहे. आणि या बघा धारावीमध्ये फार मोठ्या प्रमाणात दक्षिणी लोक, तामिळी लोक राहतात. त्या धारावीकरांनी सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे. आज फडणवीसांनी तिथे जाऊन जोरदार भाषण केलं, पण त्यांच्या नेत्यांनी काय केले ते बघा तुम्ही. नंतर नाशिकमध्ये कुंभमेळा, तिथे तपोवन हे सगळं प्रकरण माहिती आहे. ती झाडं तोडली की आम्ही नवीन झाडं लावू आता जानेवारी फेब्रुवारी असं यांचे नेते म्हणतात, भाजपचे नेते. प्रत्यक्षामध्ये ही झाडं लावतात केव्हा? ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये लावतात का नाही, पावसाळ्यात लावतात. मग आत्ता लावू असं म्हणाले, मग हे वाटेल त्या थापा मारू शकतात. आता या सगळ्या तुम्हाला गोष्टी सांगितल्यावरती एकूण भारतीय जनता पक्षाचा चेहरा कसा आहे अजून एक गंमत सांगतो. रेखा गुप्ता ज्या त्यांच्या दिल्लीच्या मुख्यमंत्री आहेत, मगाशी मी त्यांचं एक स्टेटमेंट ऐकलं, त्या म्हणाले की दिल्ली जी आहे ही आपली दिल्ली पंधराशे किलोमीटर आहे म्हणून, पंधराशे किलोमीटर क्षेत्र आहे म्हणाले ते दिल्लीचं. आता पंधराशे किलोमीटर म्हणजे युपी कडून मुंबईमध्ये अंतर बघा ते असेल, दिल्ली एवढी मोठी आहे पंधराशे किलोमीटर, आणि त्यांच्या मुख्यमंत्रीच म्हणतायत त्या. आणि त्या ठिकाणी ते हिंदू मुस्लिम करत असतात या मुख्यमंत्री बाई, आणि ते करूनच त्यांनी मतं मिळवली एवढी. म्हणजे कुठल्याही राज्यामध्ये आता पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या विरोधात कॅम्पेन चालू केलं त्यांनी, आणि मग त्यांचा त्यांना सल्ला देणाऱ्या कंपनीवरती रेट पडली, आणि ती रेट पडल्यानंतर मग त्यांनी काय सांगितलं की आम्हाला त्यांचे व्यवहार कोळसा खाणी संबंधी काहीतरी व्यवहार आहेत, आणि वीस कोटींचा फक्त तो काय ते काय जे काय प्रकरण असेल वीस कोटींचं फक्त प्रकरण आहे. मूळ मुद्दा असा होता की त्यासाठी नाही का त्यांच्याकडे ममता बॅनर्जींची सगळी जी कागदपत्र आहेत, म्हणजे त्यांची रणनीती काय आहे, निवडणुकीची, कारण हे कंपनी आयपॅक जी कंपनी ती मुळात प्रशांत किशोर यांची होती, त्यांनी स्थापन केली आणि निवडणूक रण रणनीती रणनीती त्याचा सल्ला देण्याचं काम तिने केलेलं आहे, ती करते ममता बॅनर्जींसाठी. म्हणजे ममता बॅनर्जींनी तिने काय सल्ला दिलेला आहे तो सगळा तिची माहिती घेऊन मग आपली स्ट्रॅटेजी ठरवणं हा भाजपचा मूळ मुद्दा आहे आणि त्यासाठी ईडीची यंत्रणा ते राबवत आहेत. म्हणजे विरोधकांना नेस्तनाबूत करण्यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न करायचे, तरी सत्ता नाही आली पैसे देऊन खोके देऊन तर मग काय करायचं, सत्ता नाही आली तर मग फोडायची माणसं, अशोक चव्हाणांसारखी अनेक अनेक काँग्रेस नेते यायला तयारच आहेत त्यांच्याकडे. हे सगळं भयानक आहे. कमळाबाईची ही भोंदू भोंदूगिरी जी आहे, मी सांगायचं एक, तोंडात रामाचं नाव, प्रत्यक्षात काय व्यवहार आहे बघा. तोंडात लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी हे म्हणायचं, प्रत्यक्षात यांचे अनेक नेते हे काय महिलाशी कशा प्रकारे व्यवहार करतायत, गैरव्यवहार करतायत, अत्याचार करतायत हे आपण पाहतो. आणि म्हणून या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये मतदान करताना मतदार या गोष्टीचा विचार करतील की केवळ देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्याकडून बघून मतदान करता येणार नाही, कारण या चेहऱ्याच्या मागे सुद्धा एक वेगळाच माणूस दडलेला आहे की काय अशी शंका यावी. कारण ते अतिशय छान बोलतात, पण प्रत्यक्षात त्यांच्या पक्षाचा, त्यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्रातल्या पक्षाचा व्यवहार कसा आहे आणि तुषार आपटेला स्वीकृत सदस्य करण्यापर्यंत यांची मजल जाते. याचाच अर्थ लाडक्या बहिणी, महिला, छोट्या मुली यांच्या सन्मानाचं, यांच्या रक्षणाचं त्यांना काहीही पडलेलं नाही हे लक्षात घ्या. तुर्तास इथे सांगतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनेल जरूर बघा. धन्यवाद.